चिरोडी नजीक शनिवारी एक अत्यंत भीषण रस्ता अपघात घडला. या अपघातात पतीचा दुर्दैवी मृत्यू झाला असून पत्नी गंभीर जखमी झाल्या आहेत. धामणगाव रेल्वे तालुक्यातील झाडा येथील रहिवासी छत्तीस वर्षीय युवक निलेश जयसिंगपुरे याचा चिरोडी परिसरात झालेल्या भीषण रस्ते अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. निलेश जयसिंगपुरे हे पत्नी पायल जयसिंगपुरे यांच्यासह काही कामानिमित्त दुचाकीने अमरावती येथून धामणगाव रेल्वेच्या दिशेने जात होते. दरम्यान चांदूर रेल्वेकडून येणाऱ्या माल वाहतूक वाहन आणि दुचाकी यांच्यात चिरोडी नजीक जोरदार धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की निलेश जयसिंगपुरे यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर पत्नी पायल जयसिंगपुरे या गंभीर जखमी झाल्या. घटनेची माहिती मिळताच चांदूर रेल्वे पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. जखमी पायल जयसिंगपुरे यांना प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी अमरावती येथे हलविण्यात आले. मृतक निलेश जयसिंगपुरे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय चांदूर रेल्वे येथे पाठविण्यात आला. या अपघातामुळे झाडा परिसरात शोककळा पसरली असून कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या प्रकरणाचा पुढील तपास चांदूर पोलीस करीत आहेत. एका क्षणात सुखी संसार उद्ध्वस्त करणाऱ्या या भीषण अपघाताने पुन्हा एकदा रस्ता सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आणला आहे.